प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. Panhalgad Education and Sports Complex Male संचलित Jyotirling Public School व विद्यानिकेतनच्या इयत्ता पहिली ते दहावीच्या सेमी इंग्रजी व मराठी माध्यमास प्रवेश सुरू. Jyotirling Public School व विद्यानिकेतनची खास वैशिष्ट्ये: ज्योतिबाच्या पायथ्याशी अग्रेसर असे शैक्षणिक दालन, सुसज्ज अशी इमारत आणि निसर्गरम्य वातावरण, घरगुती भोजनाचा आस्वाद देणारे आणि सर्व सोयींयुक्त आदर्श असे वसतिगृह, तंत्रदृष्टीस बळ देणारी सुसज्ज आणि भव्य प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांची बौद्धिक ज्ञान कक्ष रुंदावणारे आदर्श असे ग्रंथालय, चार एकराचे भव्य क्रीडांगण, भारतीय संगीताची शास्त्रशुद्ध ओळख करून देणारे स्वरमयी संगीत दालन, उच्च शिक्षित, अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वृंद. तेव्हा आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क: Jyotirling Public School व विद्यानिकेतन, माले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. अध्यक्ष एस ए कळंत्रे. मोबाईल नंबर सत्तर अडतीस एकतीस एकाहत्तर अकरा आणि बहात्तर अठरा सत्त्याण्णव अकरा अकरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी Panhalgad Education and Sports Complex Male संचलित Jyotirling Public School व विद्यानिकेतन, माले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.